नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची तळपायाची आग मस्तकात नक्कीच जाईल. याचं कारणही अगदी असंच आहे. खरं तर या रील्सच्या दुनियेत तरुण पिढी एवढी बेभान झाली, समजतच नाही आपण काय करत आहोत ते. मित्रांनो, नेमकं व्हिडिओमध्ये काय घडलंय ते आपण पुढे पाहूयात, पण त्याआधी मित्रांनो आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की हायवेवरती एका भरधाव रिक्षामधून एक तरुण बाहेर उभा राहून नाचत आहे. हे सगळं पाठीमागून त्या तरुणाचा कोणीतरी व्हिडिओ काढत आहे. तो तरुण नाचण्यात एवढा दंग असतो की त्याचं पुढे लक्षही नसतं आणि तेवढ्यातच सायकलवरून जाणाऱ्या काकांना त्याची एक जोराची धडक लागते आणि काका सायकलवरून खाली पडतात आणि रोडवरती पुढे फरफटत जातात. हे सगळं पाहून तो तरुण मात्र तिथे न थांबता निघून जातो आणि मग बाकीचे लोक त्या काकांच्या मदतीला धावून येतात. मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी असता तर त्या तरुणाच्या बाबतीत नक्की काय केलं असतं ते आम्हाला कमेंटमध्ये खाली नक्की कळवा.